मुंबईला गेले, चॉकलेट खाऊन आले, शेतकऱ्यांच्या नावावर सांगा किती कोटी घेतले. आता बरेच जण म्हणायला लागले की सर तुम्ही तर समर्थन देत होता. राजा मी का शेतकरी नेता आहे का? का मी कोणत्या पक्षाचा नेता आहे? मी सामान्य शेतकरी पुत्र आहे. या महाराष्ट्रामध्ये झालेल्या चांगल्या आणि वाईट गोष्टीवर लक्ष ठेवून ते तुमच्या समोर सत्य आणण्याचा प्रयत्न करणारा माणूस. कालचं आंदोलन त्याला मी समर्थन दिलं, अगदी माझ्या ताकदीने समर्थन दिलं. त्याचं कारण होतं, मी कोणताही व्हिडिओ टाकला की त्याच्यावर कमेंट यायच्या, भाऊ बच्चू कडूला समर्थन द्या, मेसेज यायचे, कॉल यायचे. एका भागाने तर कॉल केला आणि मला म्हणे तुम्ही बच्चू कडूला समर्थन नाही दिलं तर बघा मग काय होतं. जनभावनेचा आदर करून मी 100% समर्थन दिलं. आणि जिथं शेतकऱ्यांचा प्रश्न असतो तिथं सगळ्यात पहिला उभा असतो रविराज. मी शेतकरी पुत्र आहे, मी नेता नाहीये. पण तुम्ही विचार करा, आजपर्यंत जेवढे काही शेतकरी नेते झाले ते बांडगुळच निघालेत. कोणी खासदारक्या घेतल्या, आमदार झाले, शेतकऱ्यांच्या जीवावर मंत्रीपद घेतली, मंत्री असताना खोके घेण्यासाठी गुवाहाटीला पण गेले. समर्थन दिलं त्याचं कारण म्हणजे शेतकरी कुठेतरी एकजूट झाला पाहिजे, त्याच्यात दुफळी नाही दिसली पाहिजे. अगदी ताकदीने समर्थन दिलं. काल सकाळी मी नागपूरला जाणार होतो, अगदी गाडी पिकअप भरून मी फळं पण घेऊन जाणार होतो शेतकऱ्यांसाठी. पण बातमी आली की आंदोलनकर्तेच मुंबईला चाललेत. अहो मुंबई नागपूरला आंदोलन आणि तुम्ही मुंबईला चर्चेला जाताय. बरं, तुम्ही आंदोलनाचा मुख्य चेहरा असताना तुम्ही तिथं बसायचं, तुमच्या मार्फत एखादी समिती तिथं पाठवायची. आजपर्यंत झालेल्या आंदोलनाला समिती आंदोलनस्थळी चर्चा करायला आलेली आहे. तुम्हाला आंदोलन स्थळ सोडायची काय गरज होती आणि एवढी काय घाई होती? तुम्ही डायरेक्ट विमानाने घेतलात, रात्री 9 वाजता मीटिंग झाली आणि तुम्ही 3 वाजताच पोहोचला होता. आहे की नाही गंमत? मग मी बोललो की तुम्हाला राग येत. आपल्याला आहे खरं बोलायची सवय. शेवटी चॉकलेट भेटलं शेतकरी नेत्यांना, खोके बी भेटले असतील, पण शेतकऱ्याच्या हातात धतुरा आला ना. माय आंदोलन केलंय तुम्ही आज आणि 8 महिन्यापुढची तारीख कोण घेतं? अहो कोर्टाच्या आदेशानंतर तुमच्या मागे कितीतरी जनता उभी राहिली होती आणि त्याच्यानंतर पण तुम्ही करायचं तेच केलं. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जो व्यक्ती कोणाचाच झाला नाही आजपर्यंत तो शेतकऱ्याचा काय होणार? तो शेतकऱ्यांसाठी पण कडूच लागणार ना. ही वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांनो एक व्हायचंय तर आपल्याला प्रामाणिक माणूस उभा करणं गरजेचं आहे. तो प्रामाणिक माणूस एवढा प्रामाणिक पाहिजे की त्याने कधीच बंद दाराआड चर्चा करायची हिंमत केली नाही पाहिजे. फक्त शेतकऱ्याचाच प्रश्न नव्हता, इथं अपंगांचं पण राहिलं, शेतमजुरांचं पण राहिलं, मच्छीमारांचं पण राहिलं, सगळ्यांचंच राहिलं. आणि शेवटी सगळ्यांच्या हातात धतुरा आला आणि नेत्यांना खोके रूपी चॉकलेट भेटलं.
मुंबईला गेले अन चॉकलेट खाऊन आले, शेतकऱ्यांच्या नावावर सांगा किती कोटी घेतले, असं म्हणत Raviraj Sable यांनी बच्चू कडू यांनी जे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी, विकलांगांच्या समस्यांसाठी नागपूरमध्ये जे आंदोलन छेडलं होतं त्या आंदोलनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. हा त्यांचा व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडियावरती मिलियन्स ऑफ व्ह्यूजने भरभरून गेलेला आहे आणि त्यावर आता विविध समाज माध्यमांवर, सोशल मीडियामध्ये जे बच्चू कडू यांच्या नावाने काही पेजेस आहेत, अशा पेजेसवरनं त्यांच्यावरती वेगवेगळ्या माध्यमातनं टीका टिप्पणी करण्याचे व्हिडिओज हे सध्या समोर येतात. तर मंडळी, रविराज साबळे यांनी बच्चू कडूच्या आंदोलनाला समर्थन दिलं होतं, तसं त्यांनी या व्हिडिओमध्ये सांगितलं देखील की मी सांगितलं होतं किंवा मला काही फोन आले आणि त्या फोनमध्ये असं सांगितलं की तुम्ही बच्चू कडूंच्या आंदोलनाला समर्थन द्या. मी समर्थनही दिलं. एव्हाना मी एक पिकअप भरून फळं हे आंदोलनकर्त्यांसाठी घेऊनही जाणार होतो असं देखील ते म्हणाले. पण त्याच दिवशी बातमी आली की आंदोलनकर्तेच हे मुंबईला चालले. त्यांचं म्हणणं आहे की आंदोलन कुठे आहे? आंदोलन आहे नागपूरमध्ये. आंदोलनकर्ते कुठे जमा आहेत? नागपूरमध्ये. आणि मग बैठकीला तुम्ही जाताय कुठं? तर मुंबईला. दुपारी मेसेज आला आणि रात्री तुम्ही विमानाने जातायत असं म्हणत त्यांनी बच्चू कडू यांच्यावरती टीका केली. बरं, ही टीका केल्यानंतर ते इथेच थांबले नाहीत, त्यांनी आणखी देखील टीका केली. ते पुढे म्हणाले की ज्या वेळेस तुम्ही मुंबईला जाता, बंद दाराआड चर्चा करता आणि फळ काय मिळतंय शेतकऱ्यांना? तर कर्जमाफी होणार हे केवळ आश्वासन. बरं, आश्वासन नाही केव्हाच, तर ते जून महिन्यातलं. आता जून महिना केव्हा येतो? मार्चच्या नंतर येतो. मार्च महिन्यामध्ये वार्षिक आर्थिक वर्ष हे संपतं आणि नवीन सुरू होतं एप्रिलमध्ये. त्यामुळे मार्च महिन्याच्या शेवटी सगळ्या शेतकऱ्यांना बँकांचे नोटिसा येतात आणि मग नवीन आर्थिक वर्षात त्या कर्जाला एकतर नवं जुनं करावं लागतं किंवा ज्याला शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये नवं जुनं म्हणतात, आपण त्याला असं म्हणू शकू की जुनं कर्ज फेडायचं आणि नवीन घ्यायचं, ते नवं जुनं करावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टी कराव्या आणि यातून सगळे सोपस्कार पार पाडून मग कुठे पुन्हा एकदा त्या खात्यावरती, त्या सातबाऱ्यावरती नवीन कर्ज ती बँक चढवते आणि या सगळ्या घटमुटीत शेतकऱ्यांचे हजारो रुपये खर्च होऊन जातात. कागद बनवा, शिपायांना चिरीमिरी द्या, अधिकाऱ्यांना चिरीमिरी द्या, मग ते जाऊन कुठेतरी 5-50 देतात. असं सगळं असलं तरी शेतकऱ्यांची जी कर्जमाफी जो अतिशय महत्त्वाचा विषय आहे त्या विषयाकडे लक्ष केंद्रित करत असताना रविराज साबळे म्हणतात की शेतकऱ्यांच्या नावावर तुम्ही किती कोटी घेतले, मुंबईला गेले आणि चॉकलेट खाऊन आले. आता हे चॉकलेट खाऊन आल्याच्या विषयावरती जर का बोलायला गेलं तर खुद्द बच्चू कडू यांनी नाव न घेता टोला लगावला की ज्या लोकांना शेंगदाण्याची चव माहिती नाही ते काजूची चव काय सांगणार. आता हे जे काही बच्चू कडू बोललेत याच्यावरती विविध आंदोलन करते किंवा जे मनोज जरांगे यांचे समर्थक आहेत ते देखील भडकलेत. त्यांचंही म्हणणं आहे की आम्हाला शेंगदाण्याचं तर माहिती नाही, पण तुम्ही मात्र काजू खाऊन आल्यात. तशाच आशयाचा व्हिडिओ रविराज साबळे यांनी याआधीच करून ठेवला. ज्या वेळेस कर्जमाफी ही जूनमध्ये करू असं सरकारने सांगितलं, सरकारने फसवलं असं मनोज जरांगे म्हटले, त्यानंतरच रविराज साबळे यांचा हा व्हिडिओ आला की तुम्ही मुंबईला गेले आणि चॉकलेट खाऊन आले. मंडळी, यावर तुमचं मत काय हो? तुम्हाला काय वाटतं, बच्चू कडू मॅनेज झाले असतील का? सरकारच्या सोबत त्यांनी हातमिळवणी केली असेल का? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.